पंधरा ऑक्टोबर रोजी गाडगेनगर पोलीस पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की रवींद्र लालूसिंग चव्हाण, वय बावन्न वर्ष, राहणार सिद्धार्थनगर, सिव्हिल लाईन्स, अमरावती हा प्रतिबंधित चायना मांजा विक्री करत आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्याला त्याच्या घरातून ताब्यात घेतले. तपासणी दरम्यान त्याच्या घरातून तीस नग मोनोफिल गोल्ड कंपनीचे प्रतिबंधित चायना मांजा जप्त करण्यात आले. या मांजाची किंमत अंदाजे तीस हजार रुपये इतकी आहे. या कारवाईत पोलिसांनी पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे कलम दोनशे तेवीस बी एन एस व कलम पाच पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे अमरावती शहरात नुकताच एका युवकाचा या चायना मांजाने गळा चिरला गेल्याने त्याची प्रकृती गंभीर झाली आहे. त्याला उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करावे लागले. पोलीस प्रशासन घटना घडल्यानंतर जागं झालं आणि ॲक्शन मोडवर आलंय. म्हणजेच असं म्हणावं लागेल की घटना घडेल तेव्हाच पोलीस कारवाई करणार, कारण शहरात अवैध धंदे प्रतिबंधित असताना सर्रास सुरू आहे. सणवार आले की प्रतिबंधित वस्तूंचा गुप्तपणे साठा केला जातो आणि वेळोवेळी बाजारात विक्रीसाठी पोहोचविला जातो. नियमांची पायमल्ली केली जाते आणि पोलीस मात्र औपचारिक कारवाया करून वाहवाही लुटण्याचा मग्न राहतात की मुद्दामच याकडे कानाडोळा करून स्वतःचे सणवार साजरे करतात, हा प्रश्नच आहे. कारण जर पोलिसांनी आपली कामगिरी वेळेत आणि चोख बजावली असती तर या प्रतिबंधित वस्तू शहरात आल्याच नसत्या.